नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विधानसभेत सुहास बाबर यांनी सदस्य म्हणून शपथ घेतली. खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर यांनी आज विधान भवनात विधानसभेचा नूतन सदस्य म्हणून शपथ घेतली. आमदार बाबर यांनी वडील स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर आणि आई शोभा काकी बाबर यांचे स्मरण करून शपथ घेण्यास सुरुवात केली. पहिल्यांदाच विधानसभेमध्ये शपथ घेण्याच्या निमित्ताने त्यांचा आवाज इतर आमदारांना पाहायला मिळाला. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य घेऊन बाबर यांनी विक्रम केला आहे. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचा विचार आणि वारसा घेऊन आमदार सुहास बाबर यांनी मतदारसंघात काम करण्याचा निश्चय केला आहे. मुंबईमधील विधान भवनात विशेष अधिवेशन सुरू आहे. त्यात सर्व नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यामध्ये आज खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार सुहास बाबर यांनी आपल्या दमदार आवाजात शपथ घेतली. विधान भवनात शपथ घेत असताना नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर.
मी
माझे वडील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर, माझी आई या दोघांचं स्मरण करतो. खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी सुहास शोभा अनिल भाऊ बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. सर्व सदस्यांचं या ठिकाणी आभार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.